Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. बेरोजगार दिनानिमित्त सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने मोदी सरकार विरोधात हल्लाबोल आंदोलन. बेरोजगारीचे प्रदर्शन करत बेरोजगार अभियंत्यांनी गोट्या खेळून मोदी सरकारचा निषेध केला. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीस. मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कोट्यवधी युवक बेरोजगार झाले आहेत. आज रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बेरोजगार तरुणांच्या हक्कासाठी त्यांचा आवाज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने सोलापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील, सोलापूर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादासबाबा करंगुळे यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार रामहरी रूपनूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. तसेच बेरोजगार युवकांच्या वतीने प्रतिनिधी स्वरूपात गोट्या खेळून मोदी सरकारचा निषेध करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस बेरोजगार दिवस म्हणून साजरा केला. यावेळी बोलताना सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील म्हणाले की, वर्षाला दोन कोटी रोजगार व अनेक खोटे आश्वासने देऊन मोदी सरकार सत्तेवर आले आणि त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे नोटबंदी, जीएसटीचे अपयशी आणि चुकीची अंमलबजावणी, सरकारी कंपन्या आपल्या बगलबच्चा उद्योगपतींना विकण्याचे धोरणामुळे या सात वर्षात कोट्यवधी युवक बेरोजगार झाले आहेत. लाखो छोटे मोठे उद्योगधंदे बंद पडले आहेत. या सर्वाला पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचे चुकीचे धोरणे कारणीभूत आहेत. आई वडील आपल्या मुलांचे चांगल्या भविष्याचे स्वप्न बघून कर्ज काढून मुलांना चांगले शिक्षण देतात. या सुशिक्षित युवकांना मोदी सरकारचे मंत्री निर्लज्जपणे पकोडे विका म्हणून बेरोजगारपणा सल्ला देताना म्हणून कोट्यवधी युवकांना बेरोजगार करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाब विचारण्यासाठी बेरोजगार युवकांचा आवाज मोदी सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आज रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हल्लाबोल आंदोलन तसेच बेरोजगार युवकांच्या वतीने बेरोजगारीचे प्रदर्शन करत गोट्या खेळून निषेध करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस बेरोजगार दिवस म्हणून साजरा केला. यावेळी बोलताना युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादासबाबा करंगुळे म्हणाले की, मोदी सरकार आपल्यापासून त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे कोट्यवधी युवक बेरोजगार झाले असून त्यांचा आज बेरोजगार दिवस निमित्त तसेच नरेंद्र मोदी वाढदिवस बेरोजगार दिवस म्हणून साजरा केला.
या आंदोलनात सोलापूर शहर काँग्रेस अभियंता सेल अध्यक्ष रुपेश गायकवाड, सुशिक्षित अभियंते आकाश कांबळे, सागर शिंदे, विक्रम गाडीकर, रितेश कोकणे, आलिम अन्सारी सहभागी झाले. यावेळी कार्याध्यक्ष युवराज जाधव, उत्तर विधानसभा युवक अध्यक्ष विवेक कन्ना, मध्य विधानसभा युवक अध्यक्ष योगेश मार्गम, राहुल वर्धा, प्रवीण जाधव, तिरुपती पारखीपल्ला, सुशील बनपट्टे, अभिराज शिंदे, संजय गायकवाड, गोविंद कांबळे, निलेश होटकर, रवी शिंदे, किरण राठोड, सुभाष वाघमारे, जावेद कुरेशी, राजेंद्र शिरकुल, गणेश वाघमारे, मनोहर मार्चल, गणेश इंगळे, शिवराज कोरे, विकास कांबळे, शशी शेळके, इरफान शेख, सागर होटकर, रोहित पाटील यांच्यासह इतर बेरोजगार युवक, पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भैया हल्ला बोल, बेरोजगारी पर हल्ला बोल, बेरोजगारी पर हल्ला बोल, मोदी सरकार पर हल्ला बोल, बेरोजगारी पे हल्ला बोल, मोदी सरकार पे हल्ला बोल, भाजपा सरकार पे हल्ला बोल, बोल मेरे साथी हल्ला बोल, बोल मेरे भैया हल्ला बोल, रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा.
गेल्या सत्तर वर्षा पंच्याहत्तर वर्षामध्ये बेरोजगारीचं प्रमाण सगळ्यात जास्त जर देशामध्ये कुठलं वाढलं असेल तर हे मोदी सरकार आल्यापासून वाढलं. सुशिक्षित युवक आज घरी बसल्याला आपल्याला पाहायला मिळतो आणि निश्चितच हे मोदी सरकारचं एक दुर्दैवी सरकार या देशाला लाभलं आणि त्याचे भोग हे आज देशातल्या युवकांना भोग भोगावा लागत आहे. खरं म्हणजे आपला देश हा सर्व तरुण देश आहे, कारण तरुणांचं मतदान सगळ्यात आज जास्त आहे आपल्या देशामध्ये. असं असताना सुद्धा तरुणांच्या कडे दुर्लक्ष, विशेषतः सुशिक्षित तरुणांकडे दुर्लक्ष. आज गावातले शेतकऱ्याचे मुलं कर्ज काढून त्याचे आई वडील त्याला शिक्षण देतात, कोणाला इंजिनियर करतात, कोणाला कोण सायन्स फील्डमध्ये जातं. आणि आज शहरामध्ये नोकरीसाठी गेल्यानंतर आज त्यांना त्यांची नोकरी गमवावी लागते.
असे दुर्दैवी अवस्था आज देशातल्या युवकाची झालेली आहे. आणि त्यामुळे आमच्या युथ काँग्रेसच्या वतीनं आजचा दिवस हा बेरोजगार दिवस आज साजरा करून आम्ही मोदी सरकारचा निषेध करतो.
आज सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सत्यजित तांबे यांच्या आदेशानुसार राज्यभर आज बेरोजगार दिवस साजरा करण्यात येत असून याचा मोदी नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे. त्याच निमित्ताने आज बेरोजगारी दिवस आज आम्ही गेल्या पाच ते सहा वर्षापासून साजरा करत असतो. या वर्षी जे शिकलेले मुलं आहेत, दोन कोटी रोजगार देतो म्हणून जे सत्तेत आले नरेंद्र मोदी भाजप सरकार, या मुलांना जे आज डिग्र्या घेऊन डिग्र्या घेऊन ते मुलं आज इथं गोट्या खेळण्यासाठी आले, कारण त्यांना काम नाही तर काय करायचं काय, नोकरी नाही, धंदा नाही आहे. ते आपल्या कंपन्या विकले, रेल्वेचे विकले, बी एस एन एल ऑफिस विकले, वोडाफोन ऑफिस, म्हणजे कित्येक खाजगी कंपन्या विकण्याच्या मार्गावर खाजगीकरण करण्याचं काम नरेंद्र मोदी सरकार केल्यामुळे आज या युवकांना खरोखरच अत्यंत दुःख होत आहे की आमच्या आपल्यासारखे युवक आज गोट्या खेळण्याचा व्यवसाय म्हणजे कार्यक्रम करत आहे, कारण त्यांना दुसरं कार्यक्रम कामच राहिलं नाही. म्हणून मी माझ्या तीव्र शब्दात नरेंद्र मोदी यांचा धिक्कार करतो व त्यांनी येणाऱ्या काळात त्यांना सद्बुद्धी देवो देवानी. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विनंती करतो, जे दोन कोटी नाही तर नाही, एक कोटी तर रोजगार द्या. जे युवक आज देशोधडी चाललेले आहेत त्यांना वाटेवर आणण्याचं काम करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.